नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तेजस्विनी करण काळबंडे. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की ॲडमिशन प्रोसेस कशी असते. त्यानंतर मेन मुद्दा येतो की टॉपिक सिलेक्ट करायचा. पीएच डी म्हणजे एक संशोधनाचा भाग आहे, आपल्याला तो दीर्घकाळापर्यंत करायचा असतो. म्हणून टॉपिक निवडताना आपल्याला अशा टॉपिकचा आधार घ्यावा जेणेकरून समाजासाठी तो उपयुक्त होईल. आणि टॉपिक निवडताना आपली आवडसुद्धा त्यामध्ये जपता आली पाहिजे, असा सुद्धा आपण विषय त्यामध्ये निवडू शकतो. तर विविध आपण तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जर असाल, जसं की कोणी कॉमर्सचा असेल व्यक्ती, त्यानंतर कला शाखेचा असेल किंवा विज्ञान शाखेचा असेल, तर तुम्ही का त्यामध्ये काय वेगवेगळे रिसर्च टॉप म्हणजे रिसर्चवर तुम्ही टॉपिक घेऊ शकता. जसं की माझा विषय आहे commerce and management. Commerce and मॅनेजमेंटमध्ये विविध मी मला पण या गोष्टींचा खूप अडचणी गेल्या की टॉपिक कसा सिलेक्ट करावा. तर मी माझ्या गाईडसोबत मी चर्चा केली, त्यानंतर सिनियरसोबत सुद्धा मी चर्चा केली. तर मला यामध्ये अनेक अडचणी जाणवल्या की नेमका टॉपिक कसा घ्यायचा. त्यामध्ये मग माझा स्वतःची आवड मी त्यामध्ये जपली. मी असा विषय शोधत आहे की जेणेकरून समाजासाठी त्याचा खूप जास्तीत जास्त उपयोग होईल आणि माझी आवडसुद्धा त्यामध्ये जपता येईल. तर विविध आपण टॉपिक घेऊ शकतो. जसं की कॉमर्समध्ये मी बघत आहे की जनधन योजना आहे, विविध योजनांचा आपण आधार घेऊ शकतो यामध्ये. जसं की तुम्ही बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा तिथे त्यावर टॉपिक घेऊ शकता बँकिंग रिलेटेड, किंवा उपयुक्त असा जे आज आजच्या काळानुरूपात ज्या समस्या उद्भवत आहेत त्यावर सुद्धा तुम्ही टॉपिक घेऊ शकता. अशा विविध टॉपिकचा तुम्ही आधार या रिसर्चच्या माध्यमातून घेऊन त्यावर एक उत्तम प्रकारे संशोधन करू शकता. तर त्यामध्ये विविध टॉपिकचा सिलेक्ट करताना आपण विचार केला पाहिजे की टॉपिक हा प्रायमरी डेटा, त्यानंतर सेकंडरी डेटा, या सर्वांचा आपल्याला डेटा सॅम्पलिंगसाठी त्याचा डेटा मिळाला पाहिजे. यासाठी आपल्याला असा टॉपिक निवडावा जेणेकरून आपल्याला तो साधा, सोपा आणि सरळ पद्धतीने आपण हँडल करू शकू. तर यामध्ये प्रायमरी डेटा आपल्याला कलेक्ट करावा लागतो, सेकंडरी डेटा सुद्धा त्यावरून आपल्याला कलेक्ट करावा लागतो. म्हणून टॉपिक निवडत असताना असा टॉपिक निवडावा जे ज्याचा डेटा आपल्याला सहज आणि सरळ पद्धतीने उपलब्ध होईल. म्हणून सर्वप्रथम आपण सॅम्पलिंगचा विचार करावा, त्यानंतर गाईड सोबत जे आपले मार्गदर्शक असतात त्यांच्याशी सुद्धा आपण सल्लामसलत करावी. त्यानंतर रिस रिसर्च पेपर सुद्धा आपण रीड करू शकता. टॉपिक निवडत असताना दहा ते पंधरा पेपर्स तुम्ही रीड करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला टॉपिक निवडताना तो सहज उपलब्ध करता येईल.
त्यानंतर विविध वेबसाईटसुद्धा उपलब्ध आहे. तुम्हा तुम्ही असा टॉपिक निवडला पाहिजे जो रिपीट नसावा. तर त्यासाठी आपल्याला शोधगंगा, ई सिंधू या विविध वेबसाईटचा आपण आधार घेऊ शकतो. त्यानंतर यामध्ये आपण या शोधगंगेमध्ये विविध युनिव्हर्सिटीचे सुद्धा थेसिस यामध्ये आपण पाहू शकतो. म्हणून तुम्ही या रिसर्च टॉपिक सिलेक्ट करताना सर्व गोष्टी क्रॉस व्हेरीफाय करायला पाहिजे, जेणेकरून तो रिपीट झालेला नसावा आणि आपला जो टॉपिक आहे तो प्लॅगरिझममध्ये न सापडावा यासाठी आपण विविध पद्धतीने त्याचा विचार करावा. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.